तर मित्रांनो नमस्कार. या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत, पारू इकडे हॉस्पिटलमध्येच असते आणि तिच्या फोनवर एक मेसेज येतो. जेव्हा ती तो मेसेज वाचते तेव्हा ती धावतच तिथनं निघून जाते. पण आता ती दिशा प्रीतमला म्हणू लागते, बघितलं का प्रीतम, पारूने मात्र त्या मोलकरणीने या फॉर्मवर सही तर केली आहे, पण आता तिला असं वाटत असेल की सासरडाला जर काय झालं तर सगळं काही डाऊट तिच्यावरच पलटन, म्हणून ती निघून गेली आहे. त्यावेळी मात्र प्रीतम दिशावरच खूपच चिडतो आणि तिलाच म्हणू लागतो, तुला जर काही चांगलं बोलता येत नसेल ना तर तू शांत तरी राहा जा, असं दुसऱ्याबद्दल ना असे वाईट विचार नको करत जाऊ. दिशा मात्र त्यावेळी शांत तरी बसते. दुसरीकडे प्रिया मात्र प्रत्येक घरी जाऊन भिक्षा मागत असते. तेवढ्या वेळामध्ये तिला भिक्षा दिल्यावर तिला तिच्या कानावर अशी बातमी पडते की श्रीकांत किर्लोस्करांचा मृत्यू झाला आहे. हे ऐकून तर तिच्या पायाखालची जमीनच सरकते आणि तिच्या झोळीमधली भिक्षा पण खाली पडून जाते. दुसरीकडे मात्र आईला ते व्रत पूर्ण करत असते, तिच्यासोबत आदित्यही असतो. पण आता तेच असणारे आजूबाजूचे लोक म्हणू लागतात, यांच्या नवऱ्याचा तर मृत्यू झाला आहे आणि मग ह्या व्रत कशासाठी करताय? मग त्या बायांचं बोलणं ऐकून तर आईला खूपच घाबरते. त्यावेळी आदित्य त्यांच्याकडे जातो आणि म्हणू लागतो, माझ्या बाबांना काहीच झालेलं नाही, उगाच अशी खोटी अफवा पसरू नका आणि दुसऱ्याबद्दल असा विचार का करताय? आता त्यावेळी आदित्य त्यांना बोलल्याच्या नंतर अहिल्याला धीर देण्यासाठी तिच्याकडे येतो. आता सगळीकडे ही बातमी पसरल्याच्या नंतर आदित्यला मात्र अनेक जणांचे फोन येत असतात की तुमच्या बाबाचं असं झाले. आदित्य मात्र त्यांना उलटसुलट उत्तर देत म्हणू लागतो, खरं तर माझ्या बाबांना ना काहीच झाले नाही, उगं तुम्ही खोटी अफवा पसरवू नका. त्यानंतर मग आदित्य त्या गुरुजींकडे जातो आणि त्यांना म्हणूही लागतो की गुरुजी, माझ्या आईमध्ये ना आता शक्यताच नाही ती व्रत पूर्ण करेल म्हणून, तिच्या वतीने मी जर हे व्रत पूर्ण केलं तर चालेल का? पण त्यावेळी गुरुजी म्हणू लागतात, नाही आदित्य, हे व्रत अहिल्यादेवी किर्लोस्कर यांनाच पूर्ण करावं लागेल. मग त्यावेळी आदित्यचा नाईलाज होतो, आदित्यला काहीच करता येत नाही आणि त्यावेळी मग आदित्य मात्र अहिल्याकडे बघून रडत असतो. आणि मग त्यानंतर गुरुजी म्हणू लागतात, खरं तर हे अहिल्यादेवीने का व्रत पूर्ण करायला पाहिजे, कारण का श्रीकांतच्या अर्धांगिनी आहे, त्याच्यामुळं त्यांच्या बायकोनंच हे व्रत पूर्ण केलेलं चांगलं राहील. आता तिथं लगेचच एक माणूस येतो आणि आदित्यला म्हणू लागतो, अरे तुझ्या आईला सांग जरा, स्वतःची अशी हालत नको करून घेऊ, कशाला हे व्रत करताय म्हणा, तुझे बाबा देवाघरी गेले आहेत. आणि मग आदित्यला तर खूप वाईट वाटतं, आईला तर खचूनच जाते. पण त्यावेळी आदित्य म्हणू लागतो, आई तू टेन्शनच घेऊ नको, माझ्या बाबाला काहीच झालेलं नाही आहे. मग त्यानंतर अहिल्या परत एकदा व्रत करायला सुरुवात करते. त्यावेळी पळतच दिशा तिथे येते. त्यावेळी आदित्य तर तिला लांबच थांबवतो आणि म्हणू लागतो, दिशा आता ह्या टीव्हीवरच्या खोट्या अफवा पसरल्यात ना त्या बघून आता काही सांगू नको आणि उगाच तू काहीच बोलू नको, आता त्याबद्दल तर मला काही ऐकायचंच नाही, माझ्या बाबांना ना काहीच झालेलं नाही आहे. आता त्यावेळी दिशा म्हणू लागते, खरं तर आदित्य मी तुला हे सांगायला आलेच नाही, मी ना तुला दुसरीच गोष्ट सांगायला आले आहे. खरं तर ना ती प्रियानं तिचं अर्धवट व्रत सोडून ती हॉस्पिटलमध्ये आली आहे. आता एक सासू म्हणणं हे व्रत करून काहीच फायदा नाही. आणि मग त्यानंतर अहिल्या आणि आदित्यला तर खूप मोठा धक्का बसतो. मग अहिल्याला असं माहीत असतं की तिकडं प्रियाने जर ते व्रत पूर्ण केलं नाही ना तर श्रीकांतच्या जीवाला काहीतरी धोका निर्माण होईल. त्यावेळी आदित्य म्हणू लागतो, आई तू नको टेन्शन घेऊ, पारू पण तिकडेच आहे, ती नक्की काही ना काहीतरी मार्ग काढेनच. त्यानंतर मग पारू जवळच्याच एका मंदिरात धावतच येत असते. तिथं असणाऱ्या गुरुजींना ती विचारूही लागते. पारू त्यांना विचारू लागते, गुरुजी आता काय करायचं आहे? त्यावेळी गुरुजी सांगू लागता, खरं तर ना अहिल्यादेवीची ती छोटी सून प्रिया मात्र ती ही न्यूज ऐकून ती हॉस्पिटलमध्ये अर्धवट व्रत सोडून ती गेली आहे. त्यामुळे आता राहिलेलं व्रत तुलाच हे पूर्ण करावं लागेल. त्यावेळी पारू म्हणू लागते, हो गुरुजी, मी अहिल्यादेवींची मोठी सून म्हणून मी माझं कर्तव्य पार पाडते आणि ते व्रत मी पूर्ण करते. त्यानंतर मग पारू मंदिराला प्रदक्षिणा मारायला सुरुवात करते. आता ती भिक्षा मागायला जाते त्यावेळी आता काही जणांनी प्रियाला भिक्षा दिलेली असती म्हणून त्या बायका तिला भिक्षा देत नसतात. तिला म्हणू लागता, आता आम्ही ना तुला काहीच देणार नाही. त्यानंतर पारू समोर समोर जाते, तिला भिक्षाही मिळते. त्यानंतर ती भिक्षा घेऊन मंदिरामध्ये जाते. त्यावरी गुरुजी म्हणतात, वा गं पारू, तू तर तुझ्या परीक्षेमध्ये पास झाली आहे. त्यानंतर मग गुरुजी सांगू लागता, आता ह्या भिक्षेपासून लगेचच नैवेद्य बनव आणि मग लगेचच देवाला दाखवून दे. त्यानंतर पारू लगेच तिथं जवळच मंदिराच्या बाहेर एक चूल मांडत असते. मग पारू गुरुजींकडे भिक्षा मागायला जाते. म्हणू लागते की गुरुजी मला अग्नीची भिक्षा द्या. त्यानंतर गुरुजी तिला माचीस देता. पारू मस्तपैकी नैवेद्य बनवत असते. दुसरीकडे जशी प्रिया हॉस्पिटलमध्ये तेव्हाच ती प्रीतमला विचारू लागते की प्रीतम इकडे काय झाले, मी ती न्यूज ऐकली आहे आणि म्हणूनच मी धावतच इकडे आले, आता बाबा बरे आहेत ना? त्यावेळी प्रीतम सांगू लागतो, प्रिया तू नको टेन्शन घेऊ, बाबाचं ऑपरेशन चालू आहे, बाबा ठीक आहेत. आता त्यावेळी प्रियाच्या मनामध्ये थोडंसं डाऊट असतो, कारण की ती ते व्रत अर्धवट सोडून आलेली असती. पण तेवढ्याच वेळात आदित्यचा फोन मात्र प्रीतमला येत असतो. प्रीतमला विचारू लागतो आदित्य की तिकडं काय सगळं काही चांगलं चालू आहे ना? त्यावेळी प्रीतम सांगू लागतो, हो दादा, बाबांचं ऑपरेशन चालू आहे. आता आदित्यचा फोन चालू असतो, पण तेवढ्याच वेळामध्ये पारू मात्र त्या मंदिरामध्ये नैवेद्य घेऊन येते. आता पारूला बघून आदित्यला तर खूपच आनंद होतो. तीच न्यूज मात्र आदित्य प्रीतमला सांगू लागते, प्रीतम नको काळजी करू, आता ना पारू नैवेद्य घेऊन पण मंदिरात आली आहे. आणि मग त्यानंतर प्रीतमही मात्र पारूचं कौतुक करू लागतो. त्यानंतर प्रिया तर खूपच रडत असते. आता त्यावेळी तिकडं अहिल्याचं व्रत पण पूर्ण झालेलं असतं. त्यावेळी आता गुरुजी सांगू लागता की तुम्ही दोघीजणी मिळून देवाला हा नैवेद्य अर्पण करा. मग अहिल्या मात्र आदित्यच्या साहाय्याने मंदिरामध्ये जाते. त्यानंतर त्या दोघीजणींना देवाला नैवेद्य अर्पण करायचा असतो. दुसरीकडे प्रिया आणि प्रीतम मात्र खूप काळजीत असतात. इकडे मात्र श्रीकांतचं ऑपरेशनही सक्सेस झालेलं असतं. त्यावेळी डॉक्टर बाहेर येतात आणि म्हणू लागता, खरं तर ना श्रीकांत यांना दाद द्यायला हवी, त्यांचं ऑपरेशन सक्सेस झालं आहे. आता त्यावेळी लगेच प्रीतम आणि प्रियाचा आनंद तर गगनात मावेनासा होत असतो.
इकडे मात्र अहिल्या आणि पारूने देवाला निवेद अर्पण केल्याच्या नंतर आता त्यावेळी गुरुजी सांगू लागतात की अहिल्या देवी, तुमचं आता व्रत पूर्ण झालं आहे, पण आता जो काही अंगारा मी तुम्हाला देईल ना तो तुम्ही श्रीकांत यांच्या कंपाळावर लावायचा आहे. त्यावेळी अहिल्या पण हो म्हणते. त्यानंतर पारू अहिल्या एकमेकीला प्रसाद देत असते. देवाचा आशीर्वाद घेऊन त्या घरी जाण्यासाठी निघत असतात. दुसरीकडे प्रिया आणि प्रीतम तर खूपच खुश असतात, कारण की श्रीकांतचं ऑपरेशन सक्सेस झालेला असतो. तो खूप मोठ्या संकटातून आता वाचलेला असतो. त्यावेळी अहिल्या आणि पारू आदित्य घरी गेल्याच्या नंतर अहिल्या लगेच श्रीकांतला भेटण्यासाठी जात असते. तोपर्यंत श्रीकांत शुद्धीवर आलेला असतो. त्यावेळी अहिल्या तर खूपच खुश असते. त्यावेळी अहिल्या मात्र तो गुरुजींना दिलेला देवाचा अंगारा श्रीकांतच्या डोक्यावर लावते आणि त्याला विचारू लागते, काय श्रीकांत, आता बरं वाटतंय का? त्यावेळी श्रीकांत हो म्हणतो. आता त्यावेळी अहिल्या म्हणू लागते की खरं देवाचे आभार मानायला हवे बाबा, तू इतक्या मोठ्या संकटातून वाचला आहेस. त्यावेळी श्रीकांत म्हणू लागतो, अहिल्या आता देवाला पण माहिती आहे ना माझी बायको कोण आहे आणि मग तो मला त्याच्याकडे कशाला बोलून घेईल. आता त्यावेळी अहिल्या आणि प्रीतमला तर खूप हसायला येत असतं. आता त्यावेळी अहिल्या श्रीकांतजवळ बसायला जाते, पण तिचे ते व्रतामुळे गुडघे तर खूप दुखत असतं, तिला बसताच येत नसतं. त्यावेळी श्रीकांत तिला विचारू लागतो, काय गं अहिल्या, काय झाले तुला, का बसता येत नाही? पण अहिल्या मात्र तितक्यात श्रीकांतला काहीच सांगत नसते. त्यावेळी आता इकडं प्रीतम मात्र घडलेला सगळा प्रकार श्रीकांतला सांगून देत असतो. त्यावेळी श्रीकांत मात्र काळजीत पडतो. त्यावेळी लगेचच श्रीकांत म्हणू लागतो, अहिल्या तुला हे व्रत करायची काहीच गरज नव्हती. आता त्यावेळी लगेच अहिल्या म्हणते, काय रे श्रीकांत, तुझ्यासाठी मी एवढं पण नाही करू शकत का? पण त्यावेळी मग श्रीकांत म्हणतो, अगं अहिल्या, तू नसतं जर हे व्रत केलं ना तर मी मस्तपैकी स्वर्गात गेलो असतो, मला नवीन नवीन अप्सरा बघायला मिळाल्या असत्या. आणि त्यावेळी मात्र श्रीकांत, अहिल्या आणि प्रीतम तर खूपच हसू लागतात. तर मित्रांनो, बघूया उद्याच्या भागामध्ये काय होतंय. तोपर्यंत या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेट्ससाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. So bye.